उमेदच्या माध्यमातून तसेच.
gadchiroli जिल्ह्यात शासकीय कृषी महाविद्यालय परिसरात सरस प्रदर्शनीचं उद्घाटन आमदार मिलिंद नरोटे यांच्या हस्ते झालं. या प्रदर्शनात बचत गट, स्वयंसहायता गट आणि इतर महिलांनी बनवलेल्या वस्तूंचे एकूण 168 स्टॉल लावण्यात आले आहेत. गडचिरोली जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद तसंच नागपुरातल्या ग्रामीण महिला स्वयंसहायता गटांनी तयार केलेल्या विविध वस्तूंच्या विक्रीसाठी हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. यामध्ये विविध खाद्यपदार्थही ठेवण्यात आले आहेत. 5 दिवसीय या प्रदर्शनीत सांस्कृतिक कार्यक्रम, मान्यवरांचं मार्गदर्शन, शालेय विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम यांचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्या फेम भारत गणेशपुरे भेट देणार आहेत. 1 तारखेला आबासाहेब धापटे यांचं नैसर्गिक शेतीबाबत मार्गदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे, तर 2 तारखेला बक्षीस वितरण समारंभ होणार आहे. महिला बचत गटांसाठी सरस प्रदर्शनी हे हक्काचं व्यासपीठ म्हणून उदयास आलं आहे. महिलांनी गुणवत्तापूर्ण उत्पादनं तयार करून त्यांचं आकर्षक सादरीकरण करून विक्री करण्यासाठी हे प्रदर्शन भरवण्यात आलं असून नागरिकांनी या प्रदर्शनात सहभाग घेऊन महिलांना प्रोत्साहित करण्याचं आवाहन आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे यांनी केलं आहे.
येथे सरस विक्री व प्रदर्शन केंद्र आयोजित केलेलं आहे. तर मी या सर्व बचत गटाच्या मार्फत आलेल्या सर्व सदस्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि हे सांगतोय की आमचा जो उद्देश आहे सर्व बचत गटांना सक्षम करायचं आहे, त्यांच्यामार्फत एक परमनंट कुठेतरी विक्री केंद्र आपल्या गडचिरोलीमध्ये उभे राहिले पाहिजे, त्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. आणि यामार्फत आपल्या गडचिरोलीमध्ये एक चांगले छोटे छोटे बचत गट एक चांगलं काम करत आहेत, छोटे छोटे व्यवसाय उभारत आहेत. मी सर्व गडचिरोलीवासियांना आवाहन करतो की या बचत गटा थ्रू जे प्रोडक्ट्स इथे आलेले आहेत त्यांचं विक्री व्हावा, ते चांगला प्रोडक्टना पुन्हा जास्त मोठ्या स्तरावर घेऊन जाण्यासाठी सर्व जनतेला आवाहन करतो की त्यांनी यावं आणि आमच्या प्रदर्शनाला भेट द्यावी.
केंद्र शासनाच्या वतीनं ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत त्यांचं सक्षमीकरण होण्याच्या दृष्टिकोनातून 2011ला उमेदची स्थापना झाली आणि ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या ज्या महिला आहेत त्या महिलांना एक रोजगाराची संधी उपलब्ध करून द्यावी आणि त्यांचं आर्थिक त्यांच्या त्या मजबूत व्हाव्या, सक्षम व्हाव्या या दृष्टिकोनातून हे टाकलेलं पाऊल आज महिलांच्या बाबतीमध्ये एक विकासाचा एक भाग म्हणून आज तयार झालेला आहे. ठिकाणी महिला बचत गटाच्या वतीनं, उमेदच्या वतीनं अनेक या ठिकाणी वस्तूची मांडणी केली आहे विक्री व प्रदर्शनासाठी. आणि आम्ही त्या ठिकाणी पाहिलं असता बऱ्याच चांगल्या चांगल्या वस्तू या ठिकाणी त्यांनी स्वतः बनवून या ठिकाणी विक्रीसाठी ठेवलेल्या आहेत. जंगलातील जे काही फळं फुलं मिळतात त्यांच्यावर प्रक्रिया करून किंवा त्यांनी स्वतः तयार केलेल्या वस्तू या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या वस्तू आहेत आणि म्हणून अशा प्रकारचं जे एक प्रदर्शन आहे, वस्तूचं विक्रीचं आणि प्रदर्शन ठेवलेलं आहे, हे एक चांगलं आहे. त्यांच्या या कार्याला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
gadchiroli जिल्हा वन आणि खनिज संपत्तीनं समृद्ध असल्यानं त्यावर आधारित प्रक्रिया उद्योग स्थापन करण्यावर भर देण्याची गरज आहे. जिल्ह्यात सुमारे 1,500 बचत गट असून उमेद अभियानाच्या माध्यमातून सुमारे 1.5 लाख कुटुंब याच्याशी जोडली गेली आहेत. हे सरस प्रदर्शन 2 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार आहे.